Ramakrishna Hari मंडळी, एका नवीन घटनेच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आजची गोष्ट किंवा जी घडलेली घटना आहे ती थोडी वेगळी आहे. याच्या अगोदर आपण नवविवाहितेचे किंवा एखाद्या प्रौढ महिलेचे विवाह बाह्य संबंध, अनैतिक संबंध किंवा कोणाचे गेट टुगेदरला गेल्यानंतर एका महिलेला जुना प्रियकर भेटला यांचे प्रेमसंबंध पाहत होतो. पण आजची घटना थोडी विचित्रच आहे. ही घटना आहे उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्यातील. तिथं एक आता शक्यतो कुणाला कोणत्या वयात प्रेम होईल हे आपण सांगू शकत नाही. अशीच प्रेमात पडलेली एक किशोरवयीन 17 वर्षाची कानपूरची मुलगी, जिचे नाव प्रिया, तिने तिचा बॉयफ्रेंड कुलदीपसोबत एक रात्र पहिल्यांदाच अनैतिक संबंध प्रस्थापित केले. संबंध बनवताना तिच्या बॉयफ्रेंडने सेक्सच्या म्हणजे पॉवरच्या गोळ्या खाल्ल्या होत्या आणि हेच तिच्या जीवावर कसं बेतलं हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. उत्तर प्रदेशातील कानपूर जिल्ह्याच्या एका छोट्याशा गावात 17 वर्षाची प्रिया आपल्या कुटुंबासोबत राहत होती. नुकतीच 10वी पास करून तिने 11वीमध्ये प्रवेश केला होता. वाढतं वय होतं, त्यामुळे मुलांकडे मुली आणि मुलींकडे मुलं आकर्षित होतात हे ठरलेलं असतं. प्रिया दिसायला खूप सुंदर होती आणि देखणीही होती. त्यामुळे कॉलेजमधील अनेक मुलं तिच्यावर लाईन मारायचे, पण प्रियाने कोणालाच भाव दिला नव्हता. पण तेव्हाच प्रियाच्या आयुष्यात कुलदीप नावाचा एक तरुण आला, जो दिसायला खूप जास्त हँडसम होता. त्याला बघताच प्रिया स्वतःला थांबवू शकली नाही आणि त्याच्या प्रेमात पडली. त्यामुळे त्यांच्यासोबत एकत्र पण कॉलेजला येणं जाणं वाढलं, एकमेकांना भेटणं बोलणं होऊ लागलं आणि त्यांचं प्रेम कहाणी पुढे जाऊ लागली. हळूहळू कुलदीप प्रियाकडे शरीरसुखाची मागणी करू लागला. पण 17 वर्षाची प्रिया या गोष्टीसाठी थोडी घाबरत होती. असं नको करायला, भीती वाटते, लग्न झाल्यानंतर आपण या गोष्टी करूयात, असं ती आपल्या बॉयफ्रेंडला समजावून सांगत होती. पण कुलदीप हट्टाला पेटला होता, म्हणून शेवटी तिने शरीरसंबंध ठेवायला कुलदीपला होकार दिला. आता हे दोघेही योग्य वेळेची वाट पाहत होते. कधी त्यांना एकांत मिळेल आणि कधी ते जवळ येतील.
आणि येतील अशी ते वाट पाहत होते. थोड्या दिवसानंतरच प्रियाचे आईवडील कानपूरमध्येच एका नातेवाईकाकडे लग्नाला जाणार होते. त्यांनी प्रियाला देखील सोबत चालण्यास सांगितले, परंतु माझी परीक्षा जवळ आली आहे, मला अभ्यास करायचा आहे म्हणून प्रियाने घरीच थांबायचा विचार केला. मुलीला एकटं कसं सोडायचं म्हणून प्रियाच्या आईने प्रियाच्या भावाची मुलगी परी तिला घरी ठेवले आणि ती तिला जोडीदार म्हणून घरी थांबली. ते सगळे लग्नाला निघून गेले. 7 वर्षाची परी, तिला जास्त काही समजत नव्हतं म्हणून प्रियाने तिला रात्री जेवण करायला दिलं आणि झोपण्यास सांगितलं. 13 डिसेंबर 2024ची गोष्ट ही. 17 वर्षाची प्रिया आणि 31 वर्षाचा प्रीतीचा प्रियकर कुलदीप. तेव्हा ती आपल्या बॉयफ्रेंडला तिने फोन केला आणि आज माझ्या घरी कोणी नाही, मी एकटीच आहे, तू घरी येऊ शकतोस असं तिने त्याला सांगितलं. कुलदीपला प्रियाचं बोलणं ऐकून आनंद झाला. तोही संधीची वाटच पाहत होता. या संधीचा फायदा घेण्याचा त्याने ठरवलं आणि तो रात्री 8:30 वाजता प्रियाच्या घरी येऊन पोहोचला. तो प्रियाच्या गावापासून 20 किलोमीटर अंतरावर असलेल्या गावात राहणारा होता. घरी आल्यानंतर त्यांनी गपचूपच तिच्या घरात प्रवेश केला आणि प्रियाची भाची 7 वर्षाची ती अजून झोपली नव्हती. तिने कुलदीपला घरात येताना बघितलं, पण गोड बोलून प्रियाने तिला झोपी लावलं. घरात आल्यानंतर बऱ्याच गप्पा गोष्टी या दोघांनीही केल्या आणि त्यांचं प्रेम आता चांगलंच भरू लागलं. हळूहळू कुलदीपचा हात प्रियाच्या शरीरावरती फिरायला लागला. शरीर संबंध ठेवणे दोघांसाठीही हा पहिलाच अनुभव होता. कुलदीपला एका मित्राने त्याने फोन करून या गोष्टीविषयी माहिती विचारली होती. तेव्हा त्या मित्राने त्याला सांगितलं की घरी जाताना शक्तीची वाढवणाऱ्या गोळ्या म्हणजे सेक्स पॉवरच्या गोळ्या मेडिकलमधून घेऊन जा, अजून जास्त मजा येईल. त्यावर कुलदीप हा हसला, पण त्याच्या डोक्यातही तेच होतं. जाताना कुलदीपने मेडिकलमधून त्या गोळ्या घेतल्या आणि प्रियाच्या घरी गेला. मेडिकलमधून त्याने शक्ती वाढवणाऱ्या गोळ्या विकत घेतल्यानंतर त्याला त्या कधी खायच्या आणि त्या खाल्ल्यानंतर त्याचा काय इफेक्ट होतो हे मात्र माहिती नव्हते.
त्या गोळ्या खाल्ल्यामुळे त्याच्या अंगात एक वेगळीच पावर तयार झाली. हळूहळू आधी त्यांनी कपडे काढले. प्रियाने कुठल्याही गोष्टीसाठी त्याला नकार दिला नाही. दोघेही एकमेकाच्या प्रेमात पूर्णपणे डुबून गेले. रात्रीच्या त्या शांत वातावरणात त्यांचा प्रेमाचा बहर फुलू लागला होता. त्यांनी रात्रभर 7 ते 8 वेळा शारीरिक संबंध ठेवले. कुलदीपने शक्तीच्या पावरच्या गोळ्या खाल्ल्या होत्या, त्याच्यामुळे त्याला वेळोवेळी सेक्स करू वाटत होता. पण प्रियाची ही पहिलीच वेळ होती. तिला त्याचा त्रास होत होता. त्यातच कुलदीपने तिचे सगळे कपडे काढले होते, त्याच्यामुळे तिला थंडी वाजू लागत होती. सतत सेक्स केल्यामुळे आणि शारीरिक संबंध ठेवल्यामुळे तिचं शरीरात अशक्तपणा निर्माण झाला होता आणि बाहेरच्या कडाक्याच्या थंडीमुळे हळूहळू तिचे अंग आणि शरीर थंड पडू लागलं होतं. पण काही वेळानंतर पहाटे पहाटे तिला तिचा खूपच त्रास होऊ लागला. पण तिचा तो होत असलेला त्रास बघून कुलदीपही घाबरला. कुलदीप तिला सोडून निघून गेला. त्याच अवस्थेत ती तशीच बेशुद्ध अवस्थेत पलंगावर अर्धनग्न अवस्थेत पडून राहिली आणि तिचा त्यातच मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी जेव्हा प्रियाचे वडील त्यांना घरी आले तेव्हा त्यांनी दरवाजा वाजवला, पण आतमधून परीचा फक्त रडण्याचा आवाज येत होता. दरवाजा काय कोणी उघडतच नव्हते. परी खूप घाबरली होती आणि ती बेडरूममध्येच बसून राहिली होती. जेव्हा यांनी स्वतःच्या चावीने दरवाजा उघडला तेव्हा आतमध्ये पलंगावर त्यांना प्रियाचा अर्धनग्न अवस्थेतील मृतदेह दिसला. तेही घाबरून गेले. त्यांनी परीपाशी थोडी चौकशी केली तर परीही खूप घाबरली होती. त्याच्यामुळे त्यांना काही माहिती मिळण्याची शक्यता खूप कमी होती. त्यांनी पोलिसांना फोन केला. पोलिसांनी प्रियाचे मृतदेहाचे पोस्टमॉर्टम केले. त्यात देखील तिच्यावर बळजबरीने शारीरिक संबंध झाले होते हे त्यातून निष्पन्न झाले. पण ते केलं कोणी हे कोणालाही सांगता येत नव्हतं, कारण परी ही खूप छोटी होती. मग पोलिसांनी तिची डाटा आणि कॉलिंग हिस्ट्री चेक केली तर त्यामध्ये त्यांना कुलदीपचं नाव सापडलं. त्यांनी कुलदीपला कॉन्टॅक्ट केला आणि त्याला पोलीस स्टेशनला बोलवून घेतलं. त्यानंतर त्यांनी झालेली सगळी माहिती पोलिसांना सांगितली आणि गुन्हा कबूल केला. तर त्याने सांगितलं की मी त्या पावरच्या गोळ्या खाल्ल्यामुळे माझ्यात एक वेगळीच ऊर्जा तयार झाली होती आणि मी त्याचं वय 31 ते 32 होतं आणि प्रिया कोवळी म्हणजे 17 वर्षाची होती, अजून लहानच होती तशी ती, आणि तिला त्याचे शारीरिक संबंध सहन झाले नाहीत. त्यात त्या कडाक्याच्या थंडीत जे कपडे काढून त्यांनी हे केले होते शारीरिक संबंध, त्यामुळे तिचे अंग थंड पडले आणि त्यातच तिचा मृत्यू झाला. त्याच्यामुळे तो घाबरून तसाच तिथून निघून गेला. अशा प्रकारे मुलांनी, शक्यतो मुलींनी, की या वयामध्ये किंवा लहान वयामध्ये आईवडिलांनी जो तुमच्यावर भरोसा ठेवलेला असतो की बाहेर जाताना तुम्ही कसे वागावे, कसे राहावे, या विश्वासाला तडा जाऊ न देणं हे त्यांचं काम आहे. ही घटना आवडल्यास नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. रामकृष्ण हरी.